नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागाचा जबरदस्त प्रोमो शेअर केलेला आहे. त्यात पाहायला मिळतं की आता खूप रात्र झालेली होती, काव्या रूममध्ये अभ्यास करत होती. तेव्हा पार्थ त्याचे ऑफिसचे काम करत असतो. तेव्हा काव्या त्याला म्हणते की देशमुख, तुमच्यामुळे मला डिस्टर्ब होत आहे, मला माझ्या अभ्यासावर फोकस करता येत नाही, तुम्ही जरा बाहेर जाऊन करा तुमचं काम, मला अभ्यास करू द्या. मग बिचारा पार्थ गुपचूप रूममधून बाहेर निघून जातो, हॉलमध्ये बसतो. तर आता बाहेर पाऊस चालू असतो, विजा चमकत असतात. तर आता पार्थ खाली गेल्यानंतर काही टायमातच लाईट जाते. पार्थला चांगलंच माहीत असतं की काव्या अंधारात खूप घाबरतात, त्यामुळे पार्थ हळूहळू पावलं टाकत रूमकडे येतो. तर इकडे काव्या खूप घाबरलेली असते आणि नेमकं तिने मोबाईलही स्विच ऑफ करून ठेवलेला होता, त्यामुळे तिला मोबाईलही सापडत नाही. ती आता हळूच पार्थला आवाज देत असते, पण पार्थ आता तिची फुल मजा घेण्याच्या मूडमध्ये असतो. तो दरवाजाबाहेर उभा राहून आवाज काढू लागतो. तेव्हा काव्याला वाटते नक्कीच भूत असेल तिथे. आता काव्या हळूवार पावले टाकत रूमच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न करते. तेव्हा तिला दारातच पार्थचा धक्का लागतो आणि ती पटकन पार्थला मिठी मारते. तेव्हा आता पार्थ मनातच विचार करत असतो की काव्या, तुम्ही मला कायम असाच माझ्या मिठीत हवे आहात. तेव्हा काव्या पार्थला म्हणते, पार्थ, आपल्या रूममध्ये कोणीतरी लपून बसलेलं आहे, मला वाटतं भूत आहे आपल्या रूममध्ये. तेव्हा पार्थ काव्याला म्हणतो की IASचा अभ्यास करता तुम्ही आणि भूताला घाबरतात, तुम्ही तुमच्या भूतालाच मिठी मारली, असं आता पार्थ म्हणतो. तर मित्रांनो, आता दोघांमध्येही छान क्षण चाललेले आहेत.